बघता बघता दोन हजार चोवीसचे तीनशे पासष्ट दिवसांचे नवीन पुस्तक कधी जुने झाले हे समजले देखील नाही. नोव्हेंबर लोटला आणि डिसेंबर संपला. एक वर्ष कसं गेलं ते कळलं देखील नाही व दोन हजार पंचवीस नावाचं नवीन पुस्तक घेण्याची वेळ देखील आली. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मंडळी, आजच्या या व्लॉगमध्ये आपण दोन हजार चोवीसमधील काही गोड आठवणींना उजाळा देणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या व याआधीचे सर्व व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. खरं सांगायचं झालं तर आपलं नवीन वर्ष हे हिंदू सालाबादप्रमाणे चैत्र महिन्यातील गुढीपाडव्याच्या सणापासून सुरू होतं, परंतु इंग्रजी महिन्याप्रमाणे एक जानेवारीपासून न्यू इयरला सुरुवात होते. आणि सेलिब्रेशनच करायचं म्हटलं तर काही कारणच हवं असं काही नसतं. खरं तर नवीन वर्षाची सुरुवात ही आपल्यासाठी रोजच होते. पाहायला गेलं तर उगवणारा प्रत्येक दिवस हा आपल्यासाठी नवीन वर्षासारखा असावा, कारण उद्या कोणी पाहिलंय नाही का? असो, इंग्रजी महिन्यानुसार आज दोन हजार चोवीस संपून दोन हजार पंचवीस चालू होते आहे. खरं तर आपण प्रत्येकजण दरवर्षी एक नवीन रिझॉल्युशन घेत असतो. म्हणजे नवीन वर्ष सुरू झाल्यावरती या वर्षीपासून हे करू ते करू हे चालूच असते, परंतु ते किती पूर्णत्वास नेतो ते माहिती नाही. इतरांप्रमाणेच आम्ही देखील ज्यावेळी दोन हजार चोवीस हे वर्ष सुरू झाले तेव्हा एक रिझॉल्युशन घेतले होते, ते म्हणजे काही झाले तरी दोन हजार पंचवीसपर्यंत महाराजांचे कमीत कमी पाच गडकिल्ले तरी शंभूला म्हणजेच आमच्या मुलाला दाखवायचे. आणि त्याच गडकिल्ल्यांवरील छोट्याशा मेमरीजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप करू नका. चला तर मग छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शंभूराजे यांच्या नावाने सुरुवात करूयात आमच्या पहिल्या गडकिल्ल्याला. आम्ही आमच्या शंभूला पहिला किल्ला दाखविला तो म्हणजे छत्रपती शंभूराजांच्या जन्माने पावन झालेला अजरामर असा पुरंदर किल्ला. आता पुरंदरमध्येच राहायचं आणि सुरुवात आपल्या शहरापासूनच नाही करायची म्हटलं तर काय ना.
त्यानंतर दुसरा किल्ला होता तो म्हणजे मल्हारगड. ॲक्च्युली हा किल्ला पण आपल्या पुरंदरमधील काळेवाडी गावापासून फक्त पंधरा ते वीस मिनिटांच्याच अंतरावरती स्थित आहे. सासवडजवळील सोनोरी गावाच्या पायथ्याशी हा किल्ला आहे. या किल्ल्याची बांधणी मराठा सरदार भीमराव पानसे यांनी केली होती. खरं तर आपल्या मुलांच्या मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल प्रेम, जिव्हाळा निर्माण करण्याचे काम हे आपण केले तरच होणार आहे आणि त्यासाठी त्यांना महाराजांच्या गडकोटांवर फिरायला नेणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. असो, मल्हारगडनंतर तिसरा किल्ला होता तो म्हणजे जलदुर्ग, म्हणजेच पाण्यातील सुवर्णदुर्ग. सुवर्णदुर्ग नावाने ओळखला जाणारा हा किल्ला आपल्या राजांनी सोळाशे साठमध्ये आदिलशाहीकडून जिंकून घेतला होता व त्याची पुनर्रचना आणि डागडुजी करण्याचा प्रयत्न केला होता. तसं पाहायला गेलं तर आपण आपल्या मुलांना शिवजयंती आल्यानंतर डोक्यावरती जिरेटोप घालतो व महाराजांच्या वेशभूषेमध्ये मस्त तयार करतो. पण या सगळ्या गोष्टी या तिथपर्यंतच मर्यादित राहतात. ते देखील केलंच पाहिजे, त्यात काहीच वाईट नाही. परंतु त्यासोबतच त्यांचा खरा इतिहास दाखविण्यासाठी त्यांना कधीतरी हे गडकिल्ले देखील फिरवले पाहिजेतच. ते देखील वावगं ठरणार नाही.
त्यानंतर चौथा किल्ला पाहिला तो म्हणजे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाने पावन झालेला अजिंक्य असा सिंहगड. व सिंहगड किल्ल्यावर आल्यावर तानाजी मालुसरेंचा पराक्रम डोळ्यासमोर उभा राहतो. ज्याप्रमाणे आपण तानाजी ही मूव्ही आल्याबरोबर तिकीट काढून ती पाहण्यासाठी थिएटरला गेलो, त्याचप्रमाणे कधीतरी गाडी काढून तिला किक मारून या सिंहगडावरती यावं. तानाजी मालुसरेंचा सोळाशे सत्तर साली त्या रात्रीचा तो थरार आणि कोंढाण्याच्या नावाचा गड आला पण सिंह गेला अशा सिंहगडाचा पराक्रम प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी सिंहगडावर एकदा तरी आपल्या मुलांना आणलंच पाहिजे. यानंतरचा किल्ला होता तो म्हणजे पाचवा, आपल्या स्वराज्याची दुसरी राजधानी दुर्गदुर्गेश्वर शिवतीर्थ रायगड. जिवंतपणी जर स्वर्ग पाहायचा असेल तर नक्कीच या श्रीमान रायगडावर एकदा येऊन जावा. ज्या किल्ल्याच्या मातीत आपला राजा सिंहासनाधीश्वर झाला आणि त्याच किल्ल्याच्या मातीत आपला शेवटचा श्वास सोडला, अशा या अजरामर रायगडाला एकदा नक्कीच भेट द्यावी. आता सहावा किल्ला होता तो म्हणजे आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी. राजांचा गड आणि गडांचा राजा म्हणजे दुर्गराज राजगड. याच ठिकाणावरून महाराजांनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न सत्यात उतरवले.
या किल्ल्याची समुद्रसपाटीपासूनची उंची ही जवळजवळ एक हजार तीनशे चौऱ्याण्णव मीटर एवढी आहे. म्हणजे सर्वात उंचीवरती हा किल्ला आहे. या किल्ल्यावर चढण्यासाठी अंगामध्ये मराठ्यांचे रक्त आणि शिवविचारांची रग असेल तर तुम्ही नक्कीच या किल्ल्यावर पोहोचू शकता आणि स्वर्गाची अनुभूती देखील घेऊ शकता. राजगड म्हणजे सह्याद्रीची रांगच रांग. या किल्ल्यावरती शत्रूला चहूबाजूंनी वेढा देणे कठीण नाही तर अशक्यच होते. या किल्ल्यावर येण्यासाठी आजही अवघड चढाई आणि पायवाटेशिवाय पर्याय नाही. आयुष्यातील सर्वात जास्तीचा काळ हा महाराजांनी या किल्ल्यावर घालविला. तब्बल पंचवीस ते सव्वीस वर्ष महाराज या किल्ल्यावरती राहण्यास होते. राजगडाखेरीज जगी भूमी नसावी हे महाराजांचे वाक्य प्रत्यक्षात अनुभवण्यासाठी तरी आयुष्यात एकदा तरी या राजगडाला म्हणजेच या स्वर्गाला नक्की भेट द्या. अशा प्रकारे आमचे दोन हजार चोवीसमध्ये पाच ते सहा किल्ले पाहून झाले व गतवर्षीप्रमाणे यावर्षी देखील यामध्ये भर पडणार आहे. तर मंडळी, कसा वाटला आपला दोन हजार चोवीसच्या आठवणींचा हा नजारा? तुम्ही देखील सरत्या वर्षाला गुडबाय करत आणि येणाऱ्या वर्षाला welcome करत असंच काहीतरी रिझॉल्युशन घ्या. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे प्रत्येकाचे आदर्श आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत. आणि आपल्या पुढच्या पिढीला त्याची योग्य माहिती देण्याचे काम हे पालकांचेच आहे. त्यामुळे या निमित्ताने का होईना तुम्ही एक पाऊल उचलू शकता. मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी मंडळी, गुड बाय दोन हजार चोवीस आणि पुन्हा भेटूयात दोन हजार पंचवीसच्या नवीन व्हिडिओसोबत.